भीमसैनिकांचा लॉंग मार्च धडकणार मंत्रालयावर. परभणी येथील संविधान प्रतिकृतीचे अवमान झाल्यानंतर संविधान प्रेमींनी व भीमसैनिकांनी मोठे आंदोलन केले. या आंदोलन दरम्यान सोमनाथ सूर्यवंशी या तरुणास ताब्यात घेण्यात आले व त्याचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. वार शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी परभणी येथून आंबेडकर अनुयायांनी लॉंग मार्च काढला असून तो लॉंग मार्च मंत्रालयावर धडकणार आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या पोलिसांवर कडक कारवाई व्हावी, तसेच सोमनाथ सूर्यवंशी व पॅन्थर विजय वाकोडे यांच्या कुटुंबाचे शासनाने पुनर्वसन करावे, त्यांना वाढीव आर्थिक मदत द्यावी, निरपराध लोकांवरील गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत आदी मागण्यांसह आंबेडकर अनुयायांनी लॉंग मार्च काढला आहे. तर या लॉंग मार्चची शुक्रवारी परभणीतून सुरुवात झाली असून हजारो भीमसैनिक सामील झाले आहेत.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.